हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra Khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी सकाळी झाडू, सडा, रांगोळी सगळं झालेलं आहे आणि म्हटलं मी नंतर किचनमध्ये आले, चहा पाणी झाला आमचा आणि मग रात्रीच आम्ही भांडी घासून ठेवतो आणि भांडी घासल्यानंतर रात्री मग सकाळी एकदम कोरडे होतात आणि मांडायलाही छान वाटतं बरं का सकाळी. आणि बघा, मी इकडे सगळे प्लेटा वेगळीकडे आणि ताट वेगळीकडे, असे पातेलं, तांब्या वगैरे सगळं असं ज्या ज्या भांडे जिथे जिथे असतात ना मी सगळे असे मांडून ठेवते. आणि चहा पण पिऊन झालेला आहे. आणि बघा, आता मी स्वयंपाक पण आता मला बनवायचा आहे, पण मी तुमच्याशी आज स्वयंपाकाचा व्हिडिओ शेअर करत नाही. मी डायरेक्ट ना आपला शेंगदाण्याचा लाडू, आता थंडी भरपूर वाढलेली आहे, थंडी वाढल्यामुळे ना शेंगदाण्याचा लाडू खाणं खरंच खूप गरजेचं आहे, म्हणून मी तुमच्याशी ना शेंगदाण्याचा लाडू शेअर करणार आहे. आणि बघा, इकडे मी सगळे असे भांडी भरपूर होते, एक जाळी भांडी पडलेली होते आणि ते मांडण्यात मला एक नाही म्हटलं तरी 10-15 मिनटं लागले मला भांडे मांडायला. आणि तुमच्याशी मी असं मी सकाळी ना सगळं आता मी स्वयंपाक वगैरे मी सगळं करून घेते आणि दुपारीच मग मी लाडूची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आणि भरपूर भरपूर असे भांडे होते बरं का ताईनो, काय विचारायची सोय नाही. एक एकदा ना जास्तीचे भांडे पडतात, एक एकदा कमी होतात, पण आपल्या बायकांना कधी सुट्टी नाही बरं का. प्रत्येक गृहिणीला कितीही जॉब करू दे, परत घरी आल्यानंतर तिचं ते काम करावंच लागतं. आणि भरपूर अशा कित्येक स्त्रिया आहेत जॉबला जाऊन घरी येऊन असं कामं करायचे, भरपूर भरपूर आहेत. खरंच त्यांची किती हालत होत असेल. प्रत्येक गृहिणीला अशी एक दिवसही सुट्टी नसते बरं का. आणि बघा, इकडं माझं मी सगळं आता पाणी वगैरे सांडलं होतं ओट्यावरती, ते मी सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे. आणि क्लीन केल्यानंतर ना मला आता मग नंतर शौर्यला मी स्कूलला रेडी वगैरे केलं करते आणि शौर्यला स्कूलला रेडी वगैरे करून मी आवरून वगैरे ना नंतर दुपारी 1 वाजता मग त्या 2 वाजता सॉरी 2:30 वाजता तो स्कूलमधून येतो. आणि बघा, आता दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि शौर्य येतो 2:30 वाजता, म्हणून मी ना त्याने येईपर्यंत शौर्य येईपर्यंत मी म्हणलं थोडंसं शेंगदाण्याचा लाडू बनवावा, कारण भरपूर थंडी वाढलेली आहे. कारण थंडीमध्ये शेंगदाण्याचा लाडू आरोग्यासाठी खूप फायद्याचा आहे बरं का. आणि बघा, इकडे मी गूळ वगैरे किसून घेतला आणि मी अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. पण शेंगदाणे भाजताना मी तुमच्याशी ते मी शेंगदाणे भाजायचा मी शूट केला नाही, ते राहूनच गेलं, म्हणून डायरेक्ट आता शेंगदाणे भाजलेलंच मी घेतले आणि गूळ पण किसून घेतलेला आहे. आणि बघा, इकडं शेंगदाणे गार झाल्यानंतरच मग आपण मिक्सरला लावायचे, जेणेकरून एकदम छान शेंगदाण्याचा लाडू बनतो. आणि आपल्याला जर टारफाल काढायचे असतील शेंगदाण्याचे तर आपण काढायचे, नाही तर नाही. मला तर शक्यतो ना शेंगदाण्याचं वरचं टारफल काढायला अजिबात आवडत नाही, कारण म्हणून ना शेंगदाण्यामध्ये वरच्या टारफलामध्ये जीवनसत्व असतं, म्हणून मी अजिबात काढत नाही बरं का. आणि शेंगदाण्याचा लाडू पण एकदम असा दिसायलाही आणि एकदम असा लालसर कलर होतो, ब्राऊन कलरचा, आणि दिसायला खूप छान वाटतं बरं का. आपण जर ते टारफल खाताना वेगळं दिसतं, एकदम असं व्हाईट व्हाईट कलरचा असा शेंगदाण्याचा लाडू बनतो, पण दिसायलाही छान वाटत नाही. म्हणून मी आता इकडे बघा शेंगदाणा आणि गूळ मिक्सरला लावून घेते.
आणि शौर्य येईपर्यंत म्हटलं त्याला आले की नाही मी सरप्राईज वगैरे द्यावं, कारण त्याला खूप आवडतं बरं का शेंगदाण्याचा लाडू. आणि बघा इकडे मी मिक्सरला बारीक असं थोडेसे आपले पांढरे तीळ पण ॲड करायचे, तिळामुळे पण ना खूप छान होतात बरं का. आणि मी तीळ पण टाकलेला आहे थोडीशी. असा मऊ आणि असा शेंगदाण्याचा लाडू त्याला आवडत असतो, म्हणून मी त्याला सरप्राईज देण्यासाठी ना माझी एवढी तयारी चाललेली आहे बघा. मी सगळं बघा असं वाटण मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि नंतर मी एका ना पातेल्यामध्ये एका भांड्यामध्ये सगळं मी काढून घेते, जेणेकरून मग आपल्याला असं व्यवस्थित लाडू बांधता यावे म्हणून. बघा मी इकडं सगळ्यांना एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि नंतर मी एका हाताने त्याला सगळीकडं असं पूर्ण मिक्स करून घेते, जेणेकरून लाडू आणि शेंगदाणा आणि गुळ एक जीव झाला पाहिजे. मिक्सरमध्ये ते मिक्सरच्या उष्णतानं होतो, पण ना अजून थोडंसं आपण हाताने ना थोडंसं फिरून घेतलं ना खूप छान लाडू बनतात बरं का. बघा इकडे मी लाडू बनवून घेते, कारण गूळ शेंगदाणे खाण्याचे खूप फायदे आहेत बरं का. पूर्वीपासूनच ना गूळ हा भारतीय संस्कृतीपासून अविभाज्य घटक होता. गूळ हा गोड पदार्थ आहे आणि त्याचबरोबर विविध आणि यामध्ये ना औषधामध्येही आरोग्यामध्येही खूप छान आहे बरं का हा गूळ वापरला जातो. आणि प्रत्येक असं औषधं आणि वगैरे औषधामध्येही वापरतात गूळ. थंडी खूप वाढलेली आहे बघा. मी इकडे सगळे माझे गुळाचे शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. आणि शेंगदाण्याचा लाडू मी कसं बनवलं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शेंगदाण्याची चक्की तर सर्वांनाच खूप आवडते आणि शेंगदाण्याचा लाडू तर अनेक फायदे आहेत, हे आरोग्यदायी आहे. आणि विशेषतः ना म्हणजे उष्णता टिकून ठेवण्यासाठी हा शेंगदाण्याचा लाडू खातात. शेंगदाण्याचा लाडू ना लहान मुलांसाठी हा पौष्टिक आणि पोटभरीचा लाडू असतो. आपल्या हाडेही मजबूत राहतात, अशक्तपणा दूर करतो शेंगदाणे लाडू. यामुळे शरीरात काम करण्याची आणि ऊर्जा जास्तीची मिळते. बघा इकडे माझे सगळे शेंगदाण्याचे लाडू बनवून झालेले आहेत. आणि मी बनवलेला शेंगदाण्याचा लाडू कसा झालेला आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. या तुम्ही पण असं हिवाळ्या दिवसामध्ये ना असे छान छान असे शेंगदाण्याचे लाडू खायला शौर्य तर खूप आवडतं बरं का. आता शौर्य स्कूलमधून आलेला आहे आणि आल्यानंतर मी त्याला रेडी वगैरे करते आणि फ्रेश वगैरे सगळं मी त्याला आवरून वगैरे सोडलं आणि तो आल्यानंतर त्याचा खेळ चालू केलेला आहे. आणि बघा मी शौर्य मी ते तुम्हाला काही मी शूट करून दाखवलं नाही आहे डायरेक्ट. मी आता ना नंतर मग 3 वाजलेले आहेत, मी नंतर म्हणलं थोडंसं डब्यात वगैरे काढून ठेवा आणि मी सगळे शेंगदाण्याचे लाडू ना डब्यात काढून ठेवलेले आहेत. किचन हॉल वगैरे सगळं असं पूर्ण आता झाडू मारायचं झालेलं आहे आणि आता ना फक्त गेटच्या बाहेरचं झाडू मारायचं आहे आणि ते एवढं झाले की झालं. मग 3-4 दिवस झालं ना ताईनो इतकी थंडी सुटली आहे ना, भरपूर अशी थंडी वाढलेली आहे आणि थंडी वाढल्यामुळे म्हणून आपल्यालाही थोडंसं कामाला उशीर होतोस. मग थंडीत कसं लवकर लवकर अशी कामं आटपत नाही, थोडासा वेळ लागतोच. मग सकाळी कसं मुलांना शाळेला टिफिन वगैरे बांधायचं, मग सगळ्या घरातल्यांचा डबा वगैरे करायचा, असं थोडासा वेळ जातच असतो. आणि नंतर मग आपली डेलीची कामे, भांडी धुणं तर हे तर असणारच. मग थंडीमध्ये ना इतकं थंडी पडलेलं आहे ना इकडे तरी, तुमच्याकडे कशी थंडी आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आपल्या बायकांना ना कामाला कधीही सुट्टी नाही बरं का ताईंनो. डेली बायकांना काम असतंच, हे तरी आपल्या प्रत्येक गृहिणीला माहीत आहे की काम असणारच. आणि दिवसभर नाही काम केलं तरी पण ना संध्याकाळी तरी थोडा तरी होऊ द्या, आपल्याला स्वयंपाक करावाच लागतो. बरंच चहा वगैरे ठेवायचा, झाडून भांडी, हे तरी प्रत्येक गृहिणीला न चुकलेलं काम आहे. बायकांना कधीही सुट्टी नाही. प्रत्येकांना कसं ना सर्व्हिसला जॉबला वगैरे असलेलं ना त्यांना रविवारी तरी सुट्टी मिळते, पण गृहिणीला अजिबात सुट्टी नाही बरं का. त्यांना मुलं बाळं सांभाळणं, प्रत्येक घरातल्यांची काळजी करणं हे तर त्यांचं असतंच. मग ते आपण सगळ्या गृहिणी त्यांनी पण त्यांच्या कर्तव्य पार पाडत असतात बरं का. माझ्या गप्पा टप्पा भरपूर झाल्या आणि बघा मी इकडं माझ्या कामाची सुरुवात केलेली आहे आणि मी झाडू वगैरे मारायला घेतलं आणि भरपूर अशी धूळ पडते बरं का मैत्रिणीनो. खिडकी थोडी जरी उघडली ना त्याच्या वारा वादळ असं वारा सुटला ना, कारण घराच्या साईडला भरपूर अशी झाडं आहे, त्याच्यामधून ना बाहेरचे पाला पाचोळा घरातही पडू शकतात बरं का. एवढी तुम्ही पाहू शकता. आता मी किचन ओटा वगैरे सगळं असं स्वच्छ करून घेतलेला आहे. भांडे पण होते ते पण घासून घेतले. आणि आता सायंकाळचे ना 5 वाजलेले आहेत. मी सगळं असं झाडू वगैरे मारून घेते, कारण संध्याकाळी कसं आपल्याला झाडू मारल्याशिवाय वगैरे आपल्याला मन प्रसन्नही वाटत नाही आणि घरातलं वातावरणही प्रसन्न वाटत नाही. तुम्ही पाहू शकताय बघा मी इकडे सगळं असं घर वगैरे स्वच्छ झाडू वगैरे करून घेतलेलं आहे आणि हॉल पण एकदम असं चकाचक केलेला आहे झाडू वगैरे मारून. आणि आता नंतर मला बाहेरचं वगैरे झाडू मारायचं आहे, कारण ना घरात ना नेहमी ना आपण झाडू मारल्याशिवाय आपलं घरच प्रसन्न वाटत नाही. शौर्यने बघा ना बाहेर खेळून येऊन तो अजून आतमध्ये थोडासा कचरा टाकलेला आहे, कारण बाहेर वाळू आहे ना, तो वाळू वगैरे खेळत असतो. मग येताना त्याची ती काही छोट्या छोट्या गाड्या वगैरे असतात, कार वगैरे, ट्रक, ट्रॅक्टरमध्ये तो वाळू भरून असं खेळत असतो. आणि त्याचं खेळणं झालं की नाही बघा तो अजून आतमध्ये आणून ठेवला आणि मला डबल काम वाढवलेलं आहे शौर्यनी. त्याचं असतं हे स्कूल सुटल्यानंतर हे त्याचं असतंच. आणि बघा तो कोपऱ्यामध्ये कसा खेळतो खेळ आणि इतका असं मांडून ठेवलेलं आहे बघा खेळणी. शौर्यनं असं बघा ट्रॅक्टर वगैरे ठेवलेला आहे आणि एकदम असं कोपऱ्यात आजच्या आज ना आज हॉलमध्ये खेळायला आलेला आहे तो. आणि दररोज कसं डेली ना वरच्या रूममध्ये खेळत असतो, पण आज त्याला खाली यावंसं वाटलं, खाली येऊन हॉलमध्ये वगैरे खेळत बसतो आणि नंतर वाळू वगैरे खेळायला झाले की नाही मग त्याचं असं असतं बरं का स्कूल सुटल्यानंतर. शौर्य फ्रेश व्हायचं नाही का तुला?
आई.
बघा मला व्हायचं आहे आई असं म्हणतो तो. खूप खूप असं खेळत असतो बाहेर जाऊन वगैरे. लहान मुलं म्हटलं की जरा दंगामस्ती करणारच, आगाव करणारं, हे त्यांचं चालू झालेलंच असतं बरं का. प्रत्येक गृहिणीच्या घरी हे लहान मुलं असले की हे असं कडकड करणं, दंगामस्ती करणं हे असतंच.
शौर्यचं चाललेलं आहे बघा. अजून ट्रॅक्टर तो बाहेर खेळून पण त्याला ना असं बाद झालेलंच नाही, तरी पण ताईनो बघा तो आता असं ट्रॅक्टर वगैरे ठेवून बघा अजून बाहेर वगैरे असं पळणं त्याचं चालूच असतं. आणि आता हे ट्रॅक्टर मी आता मुद्दाम मी आता झाडू वगैरे मारलं, घर वगैरे आवरलं ना, त्यांचा असं खेळ चालू झालेलाच असतो. आणि मी अगोदर झाडू मारायच्या आधी ना तो बाहेर खेळत होता आणि त्यानंतर मी सगळं आता आवरलं आहे, भांडे झाडून सगळं केलं आहे की काही पडू दिलं नाही. आणि आता तो ट्रॅक्टर वगैरे ठेवून असं खेळ त्याचं चालू झालेलाच असतो. आणि परत बघा हँडवॉश चाललेलंच असतं. लहान मुलांना कसं पाणी भरपूर आवडत असतं, पाणी खेळायला त्याला खूप आवडतं बरं का ताईनो. पण काय करायचं आता थंडीचे दिवस आहेत, पण मुलं ऐकत नाहीत, तरी त्यांना ओरडावं लागतं, मार खावा लागतो आईकडनं. आणि बघा ह्या त्याचं चाललेलं आहे बघा असं ट्रक वगैरे घेऊन हे ट्रॅक्टर वगैरे खेळणं. बाहेर भरपूर थंडी वाढलेली आहे, 5 वाजले नाही तरीही ताईनो इतकी थंडी सुटली वाढली आहे ना गा इकडे, काय विचारायची सोय नाही. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.